आम्ही प्रतिज्ञा करतो की
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण
आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्य आत्मसात
कौशल्य आत्मसात करण्यास उपयुक्त शिक्षण वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध.
करण्यास उपयुक्त शिक्षण वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत.
सर्वात लहान संख्या कोणती?
एक अंकी सर्वात लहान संख्या एक आहे.
बरोबर, एक अंकी सर्वात लहान संख्या एक आहे. प्रश्न
इयत्ता सहावी. आज शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस आहे. आजचा विषय पहा पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान. संख्येचा शोध लावणारे आर्यभट याविषयी माहिती कथन करत आहे. भारताचे सर्वात पहिले गणितज्ञ म्हणून आर्यभट यांना ओळखले जाते. आर्यभट यांनी पाचव्या शतकात पृथ्वी गोल आहे हा सिद्धांत मांडला. आर्यभट
साळवे, इयत्ता आठवी. आज शिक्षण सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी आपणास गणित विषयाच्या विविध संकल्पना मांडणारे रामानुजन यांविषयी माहिती आपणासमोर सांगत आहे. रामानुजन इंग्रजी विषयात नापास झाले तेव्हा त्यांनी शाळा सोडली. त्यानंतर ते गणित शिकले आणि त्यांनी आपली वेगळी ओळख प्रस्थापित केली. रामानुजन. गणेश साळवी. आज शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस. माझा विषय आहे कल्याणपुडी राधाकृष्ण राव. कल्याणपुडी राधाकृष्ण राव, C R Rao. C R Rao त्यांच्या थिअरी ऑफ एस्टिमेशनसाठी ओळखले जातात. कर्नाटकात जन्मलेली सी आर राव यांनी आंध्र विद्या विद्यापीठातून गणितात एम ए तर कोलकाता सांख्यिकी विषयात एम ए ची पदवी घेतली होती. राव.
नाव रोशन राजेश खैरे. मी एक ते वीसपर्यंत अंक वाचून वाचून दाखवेन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
नमस्कार, मी सिद्धार्थ भावेश शिंदे, इयत्ता दहावी. दुसऱ्या दिवसाचा उपक्रम आहे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान. आज मी तुम्हाला गणिततज्ञ शकुंतला देवी यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. शंकु शकुंतला देवी या भारतातल्या सर्वात प्रसिद्ध महिला गणितज्ञ मानल्या जातात. त्यांना मानवी कॉम्प्युटर असेही म्हटलं जातं.
प्रत्येक दिवसाला आपण विशेष महत्त्व देऊन साक्षरतेचे अनेक उपक्रम आपण राबवत आहोत. त्याच पद्धतीने अनेक संख्यांचा वापर पहिलीपासून ते दहावीपर्यंत या शिक्षण संक्रमामध्ये आपल्याला सतत त्या संख्यांचा वापर आपण करत असतो.
दुकानातून मग अर्धा किलोचा, एक किलोचा, दीड किलोचा, दोन किलोचा भाव आपल्याला समजतो. तो भाव समजल्यानंतर आलेले पैसे किती आहेत आणि आपल्याला गिऱ्हाईकाला परत किती पैसे द्यायचे आहेत.
बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, मूलभूत ह्या क्रिया करेल जो जो मनापासून त्याचा पक्का होईल पाया. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, मूलभूत ह्या क्रिया करेल जो जो मनापासून त्याचा पक्का होईल पाया. वर्ग घन मूळ क्षेत्रफळ आणि वर्ग घन मूळ क्षेत्रफळ आणि सूत्रे सारी आठवा, सराव करा एक रूप व्हा, रक्त तुम्ही आठवा. भाज्य भाजक भागल्यावर बाकी शून्य येते, निशेष भाग केला असे त्यास म्हटले जाते. लहान अंकामधून मोठा अंक घालविताना दशकाचा एक त्यास अंक उसना द्यावा. पूर्ण पूर्ण नैसर्गिक परिमेय वास्तव संख्या, धन ऋण पूर्णांक घातांक विभाज्यतेच्या कसोट्या. गणित जीवनाचे होऊ द्या तुमचे, व्यवहार जीवनाशी जोडू द्या नाते. अवघड विषय सोपा कराया, वेळ हवा द्याया. करेल जो जो मनापासून त्याचा पक्का होईल पाया. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, मूलभूत ह्या क्रिया करेल जो जो मनापासून त्याचा पक्का होईल पाया.